पर्यंत टाकू नकोस हं. त्या साईडला घाण लई आहे, त्या साईडलाच घेऊया का?
मार मार, चल.
हं?
मार.
बघा, नवऱ्याची गाडी धुवून दिली. फिरायला जायला काय काय करायला लागतंय बघा. गौरांग, माझं तरी काम झालं.
बस बस.
तरी जेवढी गरजेची आहे तेवढी गाडी धुवून देतो काय?
त्या साईडच्या पुसाय पाहिजे का? तू तिकडे बसतेस.
हा, ते पण आहे, पण असू दे आता नवऱ्याकडची थोडी बाजू.
पाईप बादलीत सोडतं.
जरा किती वेळ लागेल गाडी धुवायला?
धुणाऱ्यावर डिपेंड आहे का? तू असलीस की 15 मिनटं.
माझ्या ह्यानं ना.
हा, आम्हाला 2 तास पाहिजे.
म्हणून बघ, तुला थोडीशी मदत करून जातो रे. शक्यतो ना गाडी तुम्ही म्हणाल की एवढं करण्यापेक्षा सर्व्हिसिंगला दे असं म्हणाल ना, तर सर्व्हिसिंगला ना आम्ही महिन्यातून एकच वेळ देतो. महिन्यातून एकदाच सर्व्हिसिंगला देतो, नाहीतर मग एरवी आमचं आम्हीच घरी धुतो. आमचा माणूस आहे की एवढा एवढा माणूस आमचा आहे धुणारा.
बाहेरनं मागवलेला.
हं?
बाहेरनं मागवलेला.
बाहेरनं मागवलेला. तर उगाच आणि पैसे कशाला खर्च करायचे ना. आता नाही हा, असं काही नाही, पण मला ना 4 दिवसाला गाडी धुवायला लागते आणि बाहेर जातो वरच्या म्हणजे आतून आणि वरच्या वरच्या वरून धुतोय आम्ही ते रविवारी सकाळी डेली वरून धुतोय. दर रविवारी वरून धुतोय, 4 दिवसातून आतून धुतोय. म्हणजे आतमधनं काय राहायला नको, घाण व्हायला नको ह्याच्यासाठी. आणि खरंच जास्त जपते ना माझी आहे, माझ्या नावावर आहे ना, त्याच्यामुळे की नाही मी लईच जपते त्याला. तर चला, कारण तू धु आता, मी जाते. एवढं धुतलं मी, बस.
बस.
बस बस.
चकचकीत गाडी चमकाली.
गाडी चमकाली बघ की. फोटो घे गाडी बरोबर. बघ कसली चमकाली. तोंड दिसतोय का बघतो याच्यात?
हा, एवढी बी नाही धुवाय आपण.
दिसत नाही. ए, तर चल मी जाऊ.
हा.
चल, स्टँड इकडे ठेवले ते घेतो. चल. माझे नको.
नको नको, तिथे जा घेऊन.
स्टँड आणि माचीस माझी घराला पण नको ना, ते व्हिडिओला पाहिजे की.
कशाला?
का माचीस नंतर देतो, मला आवाज देतो. आणि पाणी गेलं, पाणी गेलं. पाणी भरलं की मला आवाज दे, मी बंद करतो. हं? चल.